पाचशे द्यावा ना, पाचशे द्यावा ना, पाचशे द्यावा ना, पाचशे द्यावा ना. एवढं बी नाही. शंभर तरी कर. आमने इज्जत पन्नास नाही का? एवढं बी नाही. शंभर तरी कर. आमने इज्जत पन्नास नाही का?
खसगाव खसगाव.
पाचशे द्यावा ना, पाचशे द्यावा ना.
अरे केनी गाडी नाना त्यात. हो दादा, केची गाडी ती.
केनी गाडी आहे दादा.
कर लवकर. पन्नास एवढं बी नाही. शंभर तरी कर. आमने इज्जत पन्नास नाही का?
नाही दादा.
अरे पन्नास गाडी पन्नास शंभर कर, शं- शंभर कर, नंतर व्यापारी दिल्या.
हो दादा, प्रत्येक टाइमला देतच आम्ही.
कर लवकर.
नाही हो, व्यापारी देत नाही दादा.
या सुट्टाले मग पाचशे नोट या सुट्टाले गेले.
अ सोमाबू, पन्नास दे, पन्नास दे ना दादा. आम्ही प्रत्येक टाइमला देतच ना. हा.
कर लवकर. अरे पाचशे परत सुट्टा लेणार रे.
आमना वाटा माझे.
कर लवकर, कर.
सुट्टा नाहीत ना.
सोशल मीडियामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, एक ट्रॅफिक पोलीस ट्रकवाल्याकडून पैसे घेताना, काही ओळख पटली आणि काय कारवाई?
ते सोशल मीडियामध्ये परवापासून एक जळगावमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होत्या. ती व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या प्रथमदर्शनी प्रिलिमिनरी एन्क्वायरी करण्यात आलं. ती व्हिडिओ पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीतला आहे ते असं माहिती पडलं माहिती पडलेलं आहे. ती व्हिडिओ पाचोरा भडगाव रस्त्यावरची आहे आणि त्याच्यामध्ये जे पन्नास रुपये पैसे घेत असताना दिसणारे एक कर्मचारी आहे, त्याचं नाव आहे प पवन पाटील, यांना सस्पेंड करण्यात आले आहे आणि त्याच्यासोबत आणखीन दोन कॉन्स्टेबल ते कारवाई करताना दिसत आहेत. म्हणजे त्यांचंही एक संशयास्पद भूमिका असल्यामुळे त्या दोघांना देखील आम्ही सस्पेंड करण्यात आलेलं आहे आणि ही जे प्रिलिमिनरी एन्क्वायरी आहे S D P O Pachora येरुलेनकडे देण्यात आलेलं आहे.
म्हणजे एकूण.